पाहत रहा फक्त Dharmveer News, आपलं गाव आपली बातमी.
अरे सुरेश खाडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
अरे सुरेश खाडेचं करायचं काय?
खाली डोकं वर पाय.
आमदार खाडे यांचा सुभाषनगर येथे सर्वपक्षीय जाहीर निषेध, सामूहिक राष्ट्रगीत घेऊन केला निषेध. सुभाषनगर वृत्त सविस्तर वृत्त असे की माजी पालकमंत्री तथा कामगार मंत्री विद्यमान आमदार सुरेशभाऊ खाडे यांनी सांगली येथील एका उद्घाटन सोहळ्याच्या कार्यक्रमामध्ये मी मिनी पाकिस्तानमधून निवडून आलो आहे असे वक्तव्य केल्याने याचे तीव्र पडसाद संपूर्ण तालुक्यामध्ये उमटत असून ठिकठिकाणी मोठ्या प्रमाणात निषेध व्यक्त केला जात आहे. आज सुभाषनगर येथील आंबेडकर चौक या ठिकाणी सर्वपक्ष पदाधिकारी व कार्यकर्ते यांच्या वतीने आमदार सुरेशभाऊ खाडे यांच्या विरोधात घोषणा देत निषेध आंदोलन करण्यात आले. निषेध व्यक्त करून यावेळी सामूहिक राष्ट्रगीत म्हणण्यात आले. खाडे यांनी सदर वक्तव्याबद्दल माफी मागावी अन्यथा त्यांच्या संपर्क कार्यालयासमोर बोंबाबोंब आंदोलन करण्याचा इशारा यावेळी देण्यात आला. यावेळी सुलेमान मुजावर, फखरुद्दीन नांद्रेकर, शकील गोदड, गजानन वाघ, डॉक्टर प्रमोद वाघमारे, सदाशिव कुंभार, युवराज गायकवाड, रफिक नानावटी, राजू शेख, विविध पक्षातील पदाधिकारी, कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. Dharmveer News, Vikrant Londhe, Subhashnagar, Miraj.
त्यांनी जे कृत्य केलं त्याचा निषेध व्यक्त केला आणि आपल्या सुभाषनगरवासियांच्या वतीनं त्यांचा आम्ही जाहीर निषेध व्यक्त करून आपल्या भागातील ज्या मतदारसंघामध्ये ते निवडून आले त्या मतदारसंघालाच त्यांनी मिनी पाकिस्तान एखाद्या भागाला जर आपण एखादे कृत्य आपल्या भारतासारख्या सर्व समाजाला एकत्र घेऊन चालणाऱ्या देशामध्ये आपण एखादं वक्तव्य असं मिनी पाकिस्तान म्हणून एखाद्या भौगोलिक भागाला संबोधन करत असेल तर असंवैधानिक कृत्य वक्तव्य त्यांनी केलेलं आहे. त्यांच्यावरती कडक कारवाई करण्यात यावी व त्यांचं जे वक्तव्य आहे त्याचा निषेध आम्ही सर्व समाजाच्या वतीनं व सर्व नागरिकांच्या वतीनं असं व्यक्त करत आहोत. त्यांनी जे आज 4 वेळाला आम्ही निवडून आलो म्हणून असं जाहीर करतात आणि 4 वेळा निवडून येताना मी मिनी पाकिस्तानमधून निवडून आलो असं कोणाला तरी खुश करून आपलं जे गेलेलं मंत्रिपद आहे त्याचं कुठंतरी आपल्याला परत आम्हाला त्याचा लाभ उठवण्याचा प्रयत्न करणे एक निष्फळ असा प्रयत्न त्यांनी गोजीरवाण हा प्रयत्न करण्याचा असं कुठंतरी जाणवून येत आहे आणि हे अशा निंदनीय कृत्य केल्याबद्दल आम्ही सर्व त्यांचा निषेध व्यक्त करतो.
अधिनायक जय हे भारत भाग्य विधाता, पंजाब सिंध गुजरात मराठा द्राविड उत्कल बंग, विंध्य हिमाचल यमुना गंगा, उच्चल जल तव शुभ नामे जागे, तव शुभ आशीष मागे, गाये तव जय गाथा, जनगण मंगलदायक जय भारत विधाता. जय हे जय हे जय हे जय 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 हे.
भारत माता की जय! वंदे मातरम, वंदे मातरम, भारत माता की जय! वंदे मातरम.